Friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर आजचा मी ब्लॉग स्टार्ट केला कारण आम्ही चाललो आहे बाहेर. ऊन लागते, गॉगल वगैरे लावलं आहे. इकडे अहो आहेत, तयारी चालली. हेल्मेट घेतलं याचा अर्थ आम्ही खूप लाँग ड्राईव्हला चाललो आहे. आणि इकडे निधी आहे, निशांक आहे. फर्स्ट टाईम आम्ही आता निधी आणि निशांकला गाडीवरून घेऊन चाललो आहे, बाईकवरती. थोडा लांबचा प्रवास आहे. आम्ही चाललो आहे ठाण्याला अहोंच्या मित्राकडे. सो म्हटलं चला, तू सोड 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 सोड, उभा राहा निशांक. निशांकला गार्डनमध्ये घुसलेलं आहे. बाबाकडे राहू देत, दे इकडं.
मला तिकडे तिकडे
गो. हायवेला आमचा सेकंड ब्रेक झालेला आहे आणि आम्ही थांबलोय. प्रचंड ट्रॅफिक होतं, प्रचंड ट्रॅफिक. आणि आता आम्ही थांबलोय साताराच जाईल आणि आमच्यासोबत आहे राजू दादांची फॅमिली. मॅडम पण आहेत राजू दादांच्या. काय सांगाल, वाट लागली आहे. <laughs> थांबलो या सरसेनापती कुठल्या तरी चौपाटी आहे ते. आणि हे हॉर्स मला आवडले, म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. निशांकला हॉर्स बघायचं.
घेतील ना सांगा.
नको त्याला पूर्ण, कशाला, ते नाही पीत पूर्ण.
दोघांचा अर्धा अर्धा घेतील ना? तिला अर्धाच पाहिजे.
अहो आणि निशांगला मिशी आले.
बस इथं जरा, काय नाही होत, इथं बस.
हे रुमाल पुसून हे थोडं
याच्यावर स्टूलवर बस.
थोडा थोडं धर. ते ऐकत नाही मोड पोर.
मिशी आली पोराला, मिशी बघू इकडे बघ.
समीर चव्हाण
घेतली फळं.
लग्नाचा आहे.
आम्हाला आता इकडे जायचंय. पोरगा गाडीवर अजिबात बसत नाही, खाली मस्ती करतो नुसता, है ना, मस्ती करतो ना नुसता आगा बोगा. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलो, म्हणजे त्यांच्या मित्राच्या घरी पोचलेलो आहे. तर इकडे चालू आहे काय काय आणलं ते बाजूला काढून ठेवायला, फ्रेश व्हायला आणि तयारी करायला. आणि नंतर मग काय काय झालं ते तुमच्याशी शेअर करते. आधी फ्रेश वगैरे झालो आणि लगेचच आम्ही सगळे जेवायला बसलो, कारण प्रचंड वेळ झाला होता, खूप टाईम झाला होता. त्यामुळे सगळ्यांना भूक, कडकडीत भूक लागलेली होती. त्यामुळे आम्ही दोन अडीच वाजले असतील मला वाटतं जेवायला. आणि पहिली ही पंगत बसली जेंट्स आणि नंतर मुलं आणि नंतर मग आम्ही तिघी जेवायला बसलो. तर मटण खूप सुंदर बनवलं होतं, मस्तच बनवलं होतं सुप्रियाताईंनी. पांढरा रस्सा बनवला होता, भाकरी होत्या आणि जिरा राईस होता.
मस्त छान होतं मटण. ही आहे आजची स्पेशल थाळी. मस्त मटण, भाकरी, तांबडा पांढरा रस्सा आणि राईस. मस्त ताव मारला आम्ही या सगळ्यावर आणि मला प्रचंड आवडलं होतं मटण हे.
छान झालंय हो.
गेला.
किती नंबर?
कट करून द्यायला.
हा सांग की
मध्ये दाब, लाईट लाव, लाईट लाईट लाव साईडचा.
किती नंबर बोल की. आईस्क्रीम किती नंबर?
आता क्लॅरिटी आहे.
हे घ्या.
कसं ए बाई, मला एवढं नको.
ए बरोबर काय?
घ्या की.
मग
खातोस? हे बघा, हा हा.
धर. हे घ्या जरा.
अंगावर सांडला जा. हा,
अंगावर माझ्या सांडला.
Ice cream party thirty first.
तो खाईपर्यंत लांब आणलं ते.
माझ्या रुमाल
आमचा ज्यूस पितेला आहे म्हणते फोटो. हा, मा कुठले मनवे पडायला गेलता अमोल मी या
मनवेल वाढायला ना तो.
मनवे पडायला मस्त होता.
कोकण महोत्सव, कोकण महोत्सव.
फोटो काढण्यासाठी खास फक्त ज्यूस टाकून ठेवलं का मी स्ट्रॉ.
जेवण वगैरे झालं आणि थोड्या वेळानंतर आणलं होतं आईस्क्रीम. निघता निघता आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि इथून पुढे आम्ही गेलो विवियाना मॉलला. तर पुढे काय झालं मॉलमध्ये ते तुम्ही तिकडे गेल्यानंतरच बघा. हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही सगळे आलो आहे. इकडे सुप्रियाताई आहे. सुप्रियाताईंनी मस्त जेवण बनवलं होतं. मटण एक नंबर, पांढरा रस्सा, तांबडा पांढरा रस्सा. इकडे नीरू, आदिरा, निधी, रियान आणि आम्ही आलोय आता विवियाना मॉलला.
काय
तर आता पार्किंगमध्ये पार्किंग शोधतायत आणि एवढं मोठं पार्किंग आहे ना, कुठे गाड्या लावतात आता काय समजत नाही.
दे ना आता, बस झालं.
पार्किंग केवढं मोठं आहे. हे टू व्हीलर पार्किंग आहे.
बॅग द्या ना, बॅग द्या.
नको राहू दे.
बॅगामध्ये ते चेक करतात ना. तुम्हाला काय महत्वाचं आहे काय?
पाणी, हेल्मेट इथंच ठेवायचं. तिकडे फोर व्हीलर पार्किंग आहे, इकडे टू व्हीलर पार्किंग. तू
निधीला लक्ष ठेवू नको.
लाईफस्टाईल.
कॅपिटल मॉल झालं हे.
तर मागे आम्ही कॅपिटल मॉलला गेलो होतो नालासोपाऱ्याला. त्याच्यापेक्षा मला वाटतं चार पटीने मोठा हा विवियाना मॉल आहे. बऱ्याच प्रकारची दुकानं, बऱ्याच प्रकारची व्हरायटी, बरंच काय काय होतं इकडे. खूप सारी गोष्टी होत्या, पण आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना त्या सगळ्याच गोष्टी परवडणाऱ्या नव्हत्या. त्यामुळे आम्ही इकडे काहीच शॉपिंग केली नाही. आम्ही फक्त मॉल फिरलो, सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या, काय काय तिथे आहे ते बघितलं, मुलांना थोडं खाऊ खायला दिलं, थोडंसं त्यांना गेम्स खेळायला दिले आणि नंतर आम्ही तिथून निघालो. शॉपिंग आम्ही अजिबात काही केलेलं नाही आहे, कारण तिथे शॉपिंग करण्याइतपत आमची कपॅसिटी नाही आहे किंवा मग मॉलमध्ये मला माझ्या माहितीप्रमाणे जी गोष्ट आपल्याला इकडे वी पन्नास साठ रुपयाला मिळते तीच मॉलमध्ये दोनशे रुपयाला तुम्हाला घ्यावी लागते किंवा मिळत असेल. सो म्हणून मग मी नाही करत. क्वालिटी असते सोडा, पण कसं मला नाही आवडत मॉलमध्ये शॉपिंग करायला. बघू म्हणजे नशिबानं पुढे काही हे दिलं तर आपण करू, कारण एवढ्या महागातल्या वस्तू आपण कधी घालत पण नाही आणि घेत पण नाही. आणि इकडे स्टेअरकेसवरती आम्ही वरती जातो आहे. इतका मोठा मॉल होता की आम्हाला चालून चालून पाय दुखायला लागले. पण मुलांना आम्ही गेम खेळायला नेलं त्या गेम झोनमध्ये, तिकडे त्यांनी खूप एन्जॉय केलं. इकडे साड्या पण होत्या हँडलूमची. ही जी एक पैठणी आहे ना, मला प्रचंड आवडली होती. तेव्हा आम्ही बघत होतो, ही ही जी आहे ना ही पैठणी मला प्रचंड आवडली होती. हँडलूम होती, पण त्याची प्राईज I think एकवीस हजार रुपये होती. <laughs> एकवीस हजाराची साडी आपण <laughs> आम्ही तरी घेऊ शकत नाही. आणि मला एवढी महागातल्या वस्तूमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला अजिबात आवडत नाही. साड्या काय आपण एक दोन वेळा नेसतो आणि त्यामध्ये एवढे पैसे घालणे मला नाही पटत. पण हां, हँडलूम असतात, क्वालिटी असते आणि ती करणाऱ्याची मेहनत पण असते. सो असो, ज्यांना परवडतं ती लोकं घेतात, आपल्याला परवडत नाही आपण नाही घेत. पण ती मला साडी प्रचंड आवडली होती. इकडे बऱ्याच ठिकाणी फिफ्टी पर्सेंट ऑफ चालू होता. नीलां मुलांना इकडे आम्ही एक्सप्लोअर केलं. आहोनी डिकॅथलॉनमध्ये थोडंसं काही सामान घेतलं, चॉकलेट्स घेतले. मॉल फिरून आम्ही फक्त चॉकलेट घेतले. शॉपिंगमध्ये आम्ही काही दुसरं बाकीचं काही घेतलं नाही. पण मॉल मुलांना फिरवला आणि मुलांना फक्त गेम्समध्ये खेळायला आम्ही नेऊन सोडलं. आम्ही गेम झोनमध्ये गेलो, पण निशांकला एवढी मस्ती सुचत होती, बाप रे बाप, तो अजिबात अंगावर राहत नव्हता. नुसता असा सगळीकडे धावत होता, धावत होता, धावत होता. आणि त्यात आम्ही सॅटर्डेला गेलो होतो, त्यामुळे एवढी गर्दी होती ती त्या सेक्शनमध्ये, कारण लहान मुलं, लोकं, हे ते सगळे तिथे एवढी प्रचंड गर्दी होती की आम्हाला थकायला झालं. मला तरी अजिबात एवढा कंटाळा आला होता अक्षरशः सांगू. पण मुलांच्यासाठी आम्ही थोडा वेळ अजून तिथे एक्स्ट्रा घालवला. आणि हां, तिथे जे गेम मुलांच्यासाठीचे होते ते एकशे वीस रुपये एक होता. पण त्या दिवशी एक ऑफर अशी होती की जे जुने ज्यांच्याकडे कार्ड आहे त्यांच्या म जर बॅलन्स असेल तर त्या जुन्या बॅलन्सवरती फक्त एक रुपयावरती तुम्हाला गेम होते. आणि अनायसे जे अधिरा आहेत, अधिराचे पप्पा आहेत, त्यांच्याकडे जुनं कार्ड होतं, त्यामध्ये थोडासा बॅलन्स होता आणि त्यामध्ये आम्ही मुलांना थोडे गेम आहेत ते आम्ही फिरवले. कारण एका मुलाला ठीक आहे, आपण एक दोन गेम खेळवू शकतो. आम्ही चार मुलं घेऊन गेलो होतो आणि चार मुलांना एकशे वीस रुपयाचे गेम खेळायला देणं परवडणारं नव्हतं ना. <laughs> त्यामुळे आम्ही ते जेवढे काही ते एक एक रुपयेवाले गेम होते ते शोधून काढले आणि तेवढेच गेम मुलांना खेळायला दिले. आणि नंतर असं लक्षात आलं की सगळ्याच गेमवरती जर तुमच्याकडे जुना बॅलन्स असेल तर सगळ्याच गेम तुम्ही कुठलेही गेम खेळा एक रुपयामध्ये तुम्हाला होते. पण आमच्याकडे ते त्यांच्या कार्डमध्ये तेवढा जुना बॅलन्स नव्हता, जेवढा होता त्यामध्ये मुलांनी जितकं एन्जॉय करता येईल तितकं एन्जॉय केलं. रियान फिरव लवकर लवकर आणि मार. अडकाव. सहा मिळाले बघ.
घे घे पटपट घे.
मोठा असा येत नाही रे, पंधरा डायरेक्ट.
मोठा घे मोठा.
सोळा हा आहे हो, वीस वीस.
मोठा घे मोठा, मोठ्याला लई आहे. हा घे मोठं
घे मोठा, घे मोठा, घे मोठा, घे मोठा, घे मोठा, घे मोठा. चल टाक. चल हाफ ट्राय.
ए शून्य झाले खरं बिचाऱ्याचे. परत त्यानं ते काय घेतलं
तेवीस तिकडे तेवीस.
कुठं ते हे घेतलं रे तू, ते कॉक्रोच हे घेत, हे घ्यायचं नाही.
अरे ते काय घेतलं?
मगर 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 मुळे तुझं शून्य झालं बघ.
मगरीन खाल्लं सगळं, मासे खाल्ले.
मगरीन मासे खाल्ले, फिश फक्त घ्यायचे.
फक्त फिश घ्यायचं, फिश कचरा, फक्त फिश घे.
ला मार की झाला टायमिंग संपला, संपला टायमिंग. ह्याचा लवकर संपला, ह्यानं फास्ट फास्ट दाबलं ना, संपलं ते. चला त्यांना कळतच नाही गेम कसा आहे. कळाला गेम कसा आहे?
आई मला त्याच्यात बसायचंय. आई, अरे अगं फुटबॉल मिळालाय.
हा खेळूया खेळूया.
आई, मला इथे जायचंय.
हा जाऊयात.
चल ना आता.
थांब थांब थांब, बाबाकडे कार्ड नाही आहे.
मासे गोळा कर तर गेले.
आई ग माझं, आई ग.
जा, जा, जा.
हे पन्नास हे चालू करू काय?
रियान, रियान तुम्ही जा.
ए आदिरा, ए ए याला याला ए आदिरा चालू करतो.
आई.
अरे आज कुठला वार आहे?
शनिवार. माग पुढं. ए हे पण एक रुपयाला आहे. ओ हे पण एक रुपयाला आहे. हे एक रुपये आहे.
अरे हे आहे की किती पैसे?
सगळे एक रुपयाला आहे कार्ड.
हे बघा खेळायला येते काय?
झालं ते बंद झालं.
आई त्याच्या छोटे मुलं पण गेले.
ती आधी. अरे जावा लवकर, चालू झालं. गोळा करा, टाका. ए लवकर टाका, एक तरी टाका. अरे एकदम नका टाकू. अरे एक एक टाका. अगं एक एक टाक आतू.
हे टाक तिघ जण टाकून तीस चाळीस आला तर. हे रियान टाक लवकर, टाइम संपला बघ.
अगं आदू हात काढ आगू.
जितना जल्दी डालोगे ना.
ये सगळे घातले.
तीनशे तीस पॉईंट झाले बेस्ट.
आता हे काय करायचे?
हे असतात.
नाही करायचं, झालं.
भेटते की
हा गिफ्ट भेटतंय नंतर त्याच्यावर.
कुठे गेला राजू?
ए गेले सगळे, गेले मागे. निशांत, ए पिलू मागे गेले सगळे, तिकडे गेले <laughs> मागे गेले. चला ते बघ गेले सगळे तिकडून. चल अरे इकडे गेले सगळे, चल इकडून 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 खाली उतरायचं. ती बघ खाली जायचं, खाली खेळायला, बाईक मध्ये बसायला जायचं. चला बाईक मध्ये बसायचं. चल. हाय मंडळी, काल आम्ही ठाण्यावर जाऊन आलो. प्रवासाला इतकं थकायला झालं काय अक्षरशः कंटाळा आला. मला तर काही सुचत नव्हतं खरं सांगायचं तर, कारण एवढी कंबर दुखत होती. विरारवरून ठाण्याला बाईकवर प्रवास आणि त्यात निशांक आणि निधी गाडीवर असताना <laughs> उगाच गेलो असं वाटलं. पण तिथे गेल्यानंतर खूप एन्जॉय केला आम्ही. सुप्रियाताईंनी मटण खूप छान बनवलं होतं, खरंच खूप छान बनवलं होतं, मला आवडलं. तांबडा पांढरा रस्सा त्यांनी छान बनवला होता, सो तो खाल्ला. आणि त्यानंतर विव्याना मॉलमध्ये गेलो. थोडंफार श म्हणजे मुलांना गेममध्ये त्यांनी खूप एन्जॉय केलं, कारण तसंही गेम कोणाला परवडणारे नव्हते ते. एकशे वीस रुपयाला एक गेम, आणि तसे ते गेम इतके पण भारी भारी वगैरे असे नव्हते एकशे वीस रुपये येऊन टाकून मुलांना खेळायला द्यायला. आणि दोन दोन तीन तीन सेकंदाचेच गेम होते, म्हणजे I think दोन दोन तीन तीन मिनिटाचेच गेम होते, जास्त असं पण नव्हतं. पण त्यांचा जो जुना बॅलन्स होता त्याच्यावरती मुलांना चार पाच पहा चार पाच तरी गेम खेळायला मिळाले, त्यामुळे पोरं खुश झाली. आम्ही पण खूप पोरं खुश तर आपण खुश ना, त्यामुळे पोरं खुश तर आम्ही खुश झालो. निशांक जातानाही गाडीवर बसला नाही खाली निशांक, जातानाही गाडीवर खाली नाही बसला, येताना जितका वेळ तो जागा होता तितका वेळ तो उभा होता. आणि त्याला हुब्यानी पकडून पकडून माझ्या अवस्था बेकार झाली. बॅग होती मागे. थोड्या वेळाने निधीला राजूदादांच्या गाडीवर दिलं, कारण येताना राजूदादांची बायको त्यांच्या माहेरी गेली, त्याच्या भावाकडे गेली, त्यामुळे येताना ते एकटेच होते. मग निधीला आम्ही तिकडे शिफ्ट केले आणि आम्ही हळूहळू घरी आलो. I think साडेनऊ दहा साडेदहा वाजले असेल आम्हाला इकडे पोचायला रात्रीचे. मग जेवण वगैरे आम्ही घरी आलो आणि मग काय मस्त झोपून गेलो. तर पुढे काही शूट केलं नाही, जे शूट केलं तुमच्याशी शेअर केलं. मला आता झोप येते. जे शूट केलं तुमच्याशी शेअर केलं. तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.